नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत पाहून कोवळा दीर सरिताला नाही धरावला धीर, अडसर पतीला कायमचे केले दूर. ही घटना उत्तर प्रदेश राज्यातील सहारनपूर जिल्ह्यातील कमालपूर या गावातील असून या गावामध्ये रवींद्र हा तरुण त्याच्या परिवारासह राहत असे. लग्नायोग्य वय झाल्याने नातेवाईकाकडून त्याच्यासाठी स्थळे येऊ लागले. त्याच्या पालकांनीही त्याच्या लग्नाची तयारी सुरू केली होती. समाजाच्या रीतिरिवाजाप्रमाणे त्याचा वि विवाह सरिता हिच्याशी झाला. सरिता ही मजबूत बांध्याची सुंदर तरुणी होती. रवींद्र हा तिच्यावर खूप प्रेम करत होता. संसार त्या दोघांचा संसार सुखाने सुरू झाला आणि त्या पत्नी पत्नीमधील प्रेम वाढत गेले. या दाम्पत्याला त्यानंतर दोन मुले झाले. तर रवींद्र हा आपली बायको आणि मुलांना घेऊन उत्तराखंड राज्यातील देहराडूनजवळील पिथुवाला परिसरात राहण्यास आला होता. कारण त्या गावामध्ये हाताला काम मिळत नसल्याने हलाखीचे दिवस काढावे लागत होते. पत्नी आणि दोन मुलांची जबाबदारी असल्याने त्याला जादा कमाईची गरज होती. त्यामुळे त्याने देहराडूनमध्ये नोकरी मिळवली होती आणि तेथे त्याचा चांगला जम बसला व तेथेच त्याने घर घेतले आणि पत्नी व मुलासह सुखाने राहू लागला. रवींद्र याचा स्वभाव चांगला होता, त्यामुळे तो गावाकडील तसेच नात्यागोत्यातील लोकांना मदत करत होता. त्याच्या अडीअडचणीला धावून जात होता. पण त्याला माहीतच नव्हते की त्याने केलेली मदत विसरून काहीजण त्याच्याशी वाईट वागतील. त्याच्या चुलत भावानेच त्याचा विश्वासघात केला. त्याचा चुलत भाऊ अनुज कुमार याला महाविद्यालयीन शिक्षण घेण्यासाठी शहरात पाठवायचे होते. तेव्हा त्याच्या वडिलांनी रवींद्र याच्याकडे शब्द टाकला. त्यानेही आपला चुलत भाऊ अनुजला शिक्षणासाठी आपल्या घरी ठेवून घेतले. दोन हजार सतरामध्ये अनुज हा रवींद्र याच्या घरी राहण्यास आला. दोन हजार वीस एकवीसमध्ये अनुज याने निरंजनपूरमधून I T I पूर्ण केले. पण या काळात त्याने एक कारनामा केला होता. रवींद्र हा कामाच्या व्यापात अडकला होता, तर त्याची पत्नी सरिता ही गृहिणी होती. ती नेहमी घरातच राहत असे. तिचे मुले हे शाळा जात असल्याने घरातील कामे आवरून ती एकटीच रिकामी राहत असे. तर तिचा दीर हा I T आयमधून लवकरीच लवकरच घरी येत असे व तो तिला घरकामातही मदत करत असे.
दोघेही नेहमीच एकत्र वावरत होते. अनुज हा नुकताच वयात आला होता. त्याच्या मनात स्त्री देहाबद्दल आकर्षण वाढत होते. त्यातच इंटरनेटवरचा खेळ बघून त्याची कामवासना भडकली जात होती. घरात त्याची वहिनी सरिता ही त्याच्याशी मोकळेपणाने वारव वावरत होती. तिच्यावर अनुजची नजर पडू लागली. तो तिला निहाळू लागला. तिचा भरलेला देह त्याला खुणावू लागला. त्याच्या मनात तिच्याबद्दल कामवासना जागृत झाली. त्यामुळे तो मुद्दामहून ती आंघोळ करत असताना, कपडे बदलत असताना तिला लपून चोरून बघू लागला. त्याच्या वागण्यातील फरक हा त्याच्या वहिनीला वहिनीलाही जाणवू लागला. आपला दीर हा नेहमीच घरात असल्याने त्याची नजर तिला टाळता येत नव्हती. तर दुसरीकडे तिचा पती हा कामाच्या व्यापाने त्रासला होता. तो रोज रात्री दारू पिऊन घरी यायचा आणि जेवण केल्या केल्या तो झोपी जायचा. त्यामुळे तिच्या शारीरिक गरजा भागत नव्हत्या. त्यातच कोवळा नवतरुण दीर हा तिच्या मागे पुढे फिरू लागल्याने तिच्याही मनात कामवासना जागृत झाली होती. आपला नवरा हा दारू पिऊन झोपला की ती मुलांना घेऊन बाहेरच्या खोलीत जाऊन झोपत असे. तेव्हा अनुजही तिच्यासोबतच असे. आता तो तिच्या शेजारी झोपू लागला आणि एके रात्री तिला कोणाच्या तरी स्पर्शाने जाग आली. तिच्या लक्षात आले की तिचा दीर अनुज हा तिला बिलगून झोपला होता. त्याने तिच्या पायावर पाय टाकले होते आणि त्याचे हात तिच्या स्तनावर होते. तीही गुपचूप पडून राहिली. त्याचे हात तिच्या स्तनावरून फिरत होते. तिची काही हालचाल होत नाही हे पाहून तो तिचे स्तन दाबू लागला. त्याच्या मनातील कामवासना तिलाही समजली. दोन चार दिवस असेच गेले. तिच्या मनातही कामवासनेची आग भडकली होती. तीही त्याला प्रतिसाद देऊ लागली आणि एका रात्री त्या दोघात शरीरसंबंध प्रस्थापित झाले. तिच्या भरलेल्या देहाचा स्वाद चाखताना तो बेभान झाला होता. तर कोवळ्या पोराकडून शरीरसुख घेताना तिचाही तोल सुटला होता. त्यानंतर त्या दोघात नेहमीच रोजच शरीरसंबंध प्रस्थापित होऊ लागले. याचा थांगपत्ता तिच्या पतीला लागला नव्हता. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर अनुज याला कॉन्ट्रॅक्ट बेसवर लाईनमन म्हणून काम मिळाले होते. अनुज हा तरणाबांड गडी झाला होता. त्याचा जोर वाढला होता. सरितासोबतचे शरीरसंबंध चांगलेच सरावाचे झाले होते. दोघेही दीरभावजय संधी मिळेल तेव्हा घरात शरीरसुख घेत होते.
रवींद्र घरात असला तरी ते दोघांनी दोघेही एकमेकांची चेष्टा मस्करी करत असत. त्या दोघांच्या चेष्टा मस्करीकडे रवींद्र हा फार काही लक्ष देत नव्हता, कारण की ते दीर भावजय आहेत आणि अनुज हा खूप लहान आहे असे त्याला वाटत होते. परंतु एका रात्री मात्र त्याचा गैरसमज दूर झाला. तो रवींद्र हा नेह नेहमीप्रमाणे दारूच्या नशेत येऊन झोपला होता, तर बाहेरच्या खोलीत सरिता व मुले व अनुज सोबत झोपली होती. मध्यरात्रीच्या सुमारास रवींद्र याला जाग आली. तो बाहेरच्या खोलीत आला तेव्हा अनुज हा सरिताला आपल्या मिठीत घेऊन झोपला होता. त्या दोघांच्याही अंगावर कोणतेही कपडे नव्हते. हे दृश्य पाहून रवींद्रच्या तळपायातील आग मस्तकात गेली. त्याने त्या दोघांनाही शिवीगाळ केली आणि आपल्या बायकोला मारहाण केली आणि त्याने दुसऱ्या दिवशी अनुजला आपल्या घरातून बाहेर काढून दिले. अनुजनेही त्याच्या घराशेजारीच भाड्याने खोली घेऊन तो राहू लागला. अनुज हा वेगळा वेगळा राहू लागल्याने सरिताला रात्री एकटीला झोपावे लागत होते. तो तिला लपून चोरून भेटायला जात असला तरी आता पूर्वीप्रमाणे त्या दोघांना शरीरसंबंध करता येत नव्हते. तिलाही त्याचा विरह सोसत नव्हता. त्याच्याशिवाय त्यालाही तिच्याशिवाय काही करमत नव्हते. पण त्या दोघांचेही काही चालत नव्हते. रवींद्र हा त्या दोघांवरही नजर ठेवून होता. त्याला त्या दोघांच्या संबंधाबद्दल संशय येत होता. त्यामुळे शरीरसुख मिळवावे कसे या विचारात ते दोघेही होते. यातून त्या दोघांना एकच मार्ग दिसला, तो म्हणजे रवींद्रचा कायमचा काटा काढणे. रवींद्रच नसेल तर आपल्याला कोण अडवणार व कसल्याही अडथळ्याशिवाय आपण एकमेकांना शरीर सुख देऊ शकू. अनुज हा आपल्या चुलत भावाच्या बायकोशी म्हणजे सरिताशी लग्न करायलाही तयार होता. तो तिच्यापेक्षा लहान असला तरी तो तिला हवा होता. त्यामुळे तिनेही त्याला होकार दिला. आता फक्त रवींद्रचा अडसर बाजूला होणे महत्त्वाचे होते. त्यासाठी ते दोघेही कट रचू लागले आणि त्या दोघांनी रवींद्रचा खून करायचा आणि अपघाती मृत्यूचा बनाव करून आपली यातून सुटका करून घ्यायची असे ठरवले. एकदा हे प्रकरण मिटले की आपण दोघेही लग्न करून मजेत राहायचे असा त्या दोघांचा प्लॅन होता. आणि नेहमीप्रमाणे रवींद्र हा आपल्या घरी दारू पिऊन आला व रात्रीचे जेवण करून तो झोपण्यासाठी गेला. त्याच्यासोबत त्याची मुलेही होते. रवींद्र हा दारूच्या नशेत होता, त्यामुळे तो काही वेळेतच गाढ झोपी गेला होता.
सरिता ही त्याची बायको त्याच्यावर लक्ष ठेवूनच होती. तो गाढ झोपण्याचा अंदाज घेतल्यानंतर तिने आपला दीर अनुजला फोन करून आपल्या घरी बोलावून घेतले. तो तोही तिकडे तयारीतच होता. आज तो आपला चुलत भाऊ रवींद्र याला कायमचा जगातून घालवणार होता. तो तिच्या घरी बिनधास्तपणे गेला. तिने त्याला घरात घेतले. त्यावेळी रवींद्र हा गाढ झोपेत होता. त्याला कशाचीही शुद्ध नव्हती. त्याच्या जवळील झोपलेल्या मुलांना सरिताने उचलून घेतले आणि वरच्या मजल्यावर ती त्या मुलांना घेऊन गेली. मुलांना वरच्या खोलीत झोपवून ती खाली आली. तोवर अनुजने दाराला लटकवलेल्या पडद्याचा फास तयार केला होता. ती खाली येताच त्याने तो फास तिचा पती रवींद्रच्या गळ्याभोवती टाकला आणि पूर्णपणे ताकदीने आवळला. गळा आवळला गेला आणि रवींद्रचा श्वास गुदमरला गुदमरला गेला आणि त्यावेळी रवींद्र हा तडफडू लागला. त्याची धडपड वाढली होती तसा सरिताने बेडचा लाकडी हेडबोर्ड त्याच्या डोक्यात घातला. या घावाने रवींद्र याची कायमची हालचाल मंदावली. तसा अनुजने ताकद लावली आणि गळ्याभोवतीचा फास अधिक घट्ट आवळला गेला आणि काही वेळातच रवींद्र याचा जागीच मृत्यू झाला. रवींद्रचा मृत्यू झाल्याचे लक्षात येताच अनुज हा तेथून पळून गेला. अनुज हा तेथून गेल्यानंतर सरिताने आरडाओरडा करण्यास सुरुवात केली. तिच्या ओरडण्याने शेजारी पाजारी तिच्या घरी जमा झाले. तेव्हा तिने शेजाऱ्या पाजाऱ्यांना सांगितले की भिंतीला धडकून तिचे पती रवींद्र पडले आणि त्यांच्या डोक्याला मार लागला असा खोटा बनाव तिने तेथील शेजारी पाजारी लोकांना सांगितला. शेजाऱ्यांनी तातडीने रवींद्र याला रुग्णालयात दाखल केले. तेथील डॉक्टरांनी रवींद्र याची तपासणी केली असता डॉक्टरांनी तो मयत झाल्याचे सांगितले. त्यानंतर रवींद्र याचे पोस्टमॉर्टम केल्यानंतर अहवालामध्ये त्याचा गळा आवळल्याने त्याचा मृत्यू झाल्याचे स्पष्ट करण्यात आले. त्यामुळे तो भिंतीला धडकून जखमी झाला नाही तर त्याचा गळा आवळून मारल्याचे अहवालामध्ये स्पष्ट होते. त्यामुळे पोलिसांनी सर्वात आधी खोटी माहिती देणाऱ्या रवींद्र याची बायको सरिता हिच्याकडे तिची कसून चौकशी केली असता ती जास्त काळ पोलिसांसमोर खोटी बोलू शकली नाही. तसेच पोलिसांनी तिच्या मोबाईलचे कॉल डिटेल्स तपासले असता तिचे जास्त वेळ बोलणे तिचा दीर अनुज याच्यासोबत असल्याचे दिसत होते. पोलिसांनी तिची अधिक चौकशी केली तेव्हा तिने या प्रकरणामध्ये तिचा दीर अनुज याचेही नाव सांगितले. पोलिसांनी अनुज व सरिता या दोघांची कसून चौकशी केली असता त्या दोघांनी मिळून शरीर संबंधात अडसर ठरणाऱ्या रवींद्र याचा काटा काढल्याचे दोघांनीही पोलिसांसमोर कबूल केले. पोलिसांनी त्या दोघांवरही विविध कलमानुसार गुन्हा दाखल करून पोलिसांनी त्यांना अटक केली आहे.
पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी सात वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.